नमस्कार, प्रीतीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत टमाटरची चटणी साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि त्याचसोबत ज्वारीची भाकरी. तर चला रेसिपीला सुरुवात करू. टमाटरच्या चटणीसाठी लागणारं साहित्य, मी 5 मीडियम साईजचे टमाटर बारीक चिरून घेतले, 3 मीडियम साईजचे कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवून घ्यायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि तो व्यवस्थित सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. टमाटरची चटणी अनेक प्रकारे बनवली जाते. काही मसाल्यामध्ये बनवतात तर काही शेंगदाण्याचा कूट घालून बनवतात. आपण आज झटपट होणारी हिरवी मिरचीतली टमाटरची चटणी बघणार आहोत. आपल्याकडे वेळ कमी असेल तर आपण ही झटपट बनवू शकतो. कांदा थोडा परतवून झाला की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आणि ती पण कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायची. कांदा जोपर्यंत सोनेरी रंगावर येत नाही तोपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा सोनेरी रंगावरती परतवून झाला आहे. आता आपण त्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत. टमाटर घालून झाले की ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. टमाटर व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्याने टमाटर लवकर विरघळतात. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. टमाटर व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. टमाटर व्यवस्थित शिजत आले की त्यामध्ये बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर चला, बनवून तयार आहे आपली टमाटरची चटणी. तुम्ही ही भाकरीसोबतही खाऊ शकता. तर मी तुम्हाला भाकर करून दाखवणार आहे.
तर चला आपण भाकर करूया. तर आपण एक मोठी प्लेट घेणार आहोत. त्यामध्ये अंदाजे एक भाकरीपुरतं पीठ घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं. पाणी हे थोडं थोडं करून घालायचं. एकदाच पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि ते व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही जेवढ्या टाईम पीठ मळतान तेवढी तुमची भाकर चांगली होईल. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही जेवढं पीठ मळतान तेवढी तुमची भाकर चांगली होईल आणि भाकरीला चिरा पडत नाहीत. त्यामुळं तुम्ही आणि पीठ हे जास्त कडकही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम पीठ मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ मळतान तेवढी तुमची भाकर चांगली होईल आणि फुगते पण. त्यामुळं पीठ हे व्यवस्थितच मळले गेले पाहिजे. पीठ व्यवस्थित मळून झाले की आपण दोन हाताच्या साहाय्याने त्याला थोडंसं मळून घेणार आहोत आणि नंतर त्याला हातावरतीच गोल आकार देणार आहोत. गोल आकार देऊन झाला की आपण भाकर थापण्यासाठी प्लेटमध्ये थोडंसं कोरडं पीठ घालून घेणार आहोत आणि एका हाताच्या साहाय्याने पहिले एक हात बाजूला लावून एका हाताच्या साहाय्याने आपण भाकर थापून घेणार आहोत. नंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने भाकर व्यवस्थित थापून घेणार आहोत. भाकर ही जास्त पातळी नाही आणि जास्त जाडी नाही, मीडियम साईजची भाकर थापून घ्यायची. तवा चांगला गरम झालाय. आपण आता दोन्ही हातांच्या साहाय्याने भाकर तव्यावरती टाकून घ्यायची. भाकर बनवायला घेतल्यावरच आपण तवा गॅसवरती ठेवून घेतला होता आणि तवा गरम झालाय. तवा गरम झाल्याशिवाय भाकर टाकायची नाही. तवा चांगला गरम होऊ द्यायचा, त्यानंतरच भाकर टाकायची. भाकर तव्यावर टाकून झाली की आपण भाकरीला सर्व बाजूनी व्यवस्थित पाणी लावून घेणार आहोत. भाकरीला व्यवस्थित पाणी लावून झालं की भाकर लगेच उलटायची नाही. भाकरीवरचं पाणी थोडंसं सुकू द्यायचं आणि नंतरच भाकर उलटायची. तुम्ही बघू शकता एक साईडने भाकर थोडीशी शेकली गेलेली आहे, तेव्हाच उलटायची. आणि भाकरी बघू शकता दुसऱ्या साईडने ही व्यवस्थित शेकली गेली आहे. तुम्ही जेवढ्या छान पद्धतीने पीठ मळू शकता तेवढ्या पद्धतीने मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भाकर किती टम फुगली आहे. अशाच पद्धतीने आपण भाकर दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपली तयार आहे टमाटरची चटणी आणि ज्वारीची भाकर.